नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता मित्रांनो बाजार समिती सोलापूर अवक अठरा हजार तीनशे नव्वद क्विंटल कमीत कमी शंभर सरसंद्राय सातशे रुपये क्विंटल आणि या ठिकाणी जास्तीत जास्त सोळाशे रुपये क्विंटल तर मित्रांनो हे होते आजचे सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांद्याचे बाजारभाव तर मित्रांनो नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी सोलापूर जिल्ह्यातील हे होते आजचे कांदा बाजारभाव